नमस्कार. आज आपण प्री प्रायमरीच्या विषयावर बोलणार आहेत. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या घराघरामध्ये जी काही लहान लेकरं आपण pre primary, nursery, play group, LKG आणि UKG अशा 4 टप्प्यामध्ये मुलांना बालवाडीमध्ये घालतो, इंग्रजी बालवाडी. आता ही बालवाडी शब्द कुणी शोधून काढला, कसा काढला देवच जाणे. पण एक साधारण या बालवाडीच्या नावाखाली, प्री प्रायमरी स्कूलच्या नावाखाली मागच्या कित्येक वर्षापासून आपण पाहतोय की अक्षरशः लाखो कोटीचं अर्थशास्त्र या प्री प्रायमरीच्या व्यवसायामध्ये चालू आहे. आणि मग 2 वर्ष किंवा 3 वर्षाच्या दरम्यान मुलांना आपण कधीतरी अशा नर्सरी प्ले ग्रुपमध्ये घालतो. या शाळांना अभ्यासक्रमच नाही आहे. अशा प्री प्रायमरी शाळेंना कसलाही कायदा नाही, नियम नाही, नियमावली नाही. यांना कधी मान्यता लागत नाही, यांची कोणी तपासणी करत नाही, याचं काही कुणाचं याच्यावर नियंत्रण नाही. आणि भरमसाठ शुल्क आकारून भपकेबाज पद्धतीनं वातानुकूल असे वर्ग तयार करून आणि मग अशा पद्धतीनं एक लोकांना भुलवून असे एक बालशिक्षणाचा मॉल केल्यासारखं. मी बालवाडीला प्री प्रायमरी शाळा किंवा बालवाडी म्हणत नाही, मी याला बालशिक्षणाचा मॉल म्हणतो. आणि मग असं बालशिक्षणाचा मॉल तयार करून करोडो रुपये कमवणाऱ्या या प्री प्रायमरी शाळांचं कधीतरी maharashtra सरकारनं लक्ष द्यावं. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या या जी छोटी छोटी बाळं आहेत की जी प्रत्येकाच्या घरातली जातात, तर त्यांच्या होणाऱ्या दुरावस्थेकडं लक्ष द्यावं. एक ठराविक सिलेबस त्याच्यामध्ये असला पाहिजे. आजकाल काय झालं आहे की ज्याला जो सिलेबस पाहिजे तो त्यांना शिकवू शकतो प्री प्रायमरीला. मग त्याच्यात एजंट तयार झाले की आम्ही एक छान फ्रँचायझी घ्या आमची, आम्ही तुम्हाला सिलेबस तयार करून देऊ. ज्याला जो सिलेबस वाटतो तो त्याला सिलेबस देतो. मग काही जणांना असं वाटतं की मुलांना टेबल मॅनर्स शिकवावेत, मुलांना प्रोटोकॉल शिकवावेत, मुलांना हाफ पॅन्ट घातली पाहिजे, शर्ट घातला पाहिजे, टाय घातली पाहिजे, शूज घातले पाहिजे, सॉक्स घातले पाहिजे, त्याच्याबरोबर त्याच्या डब्याचा विषय वेगळा असला पाहिजे, त्यांना वापरणारा चमचा कसा असला पाहिजे. आणि हे सगळं दिव्य ती लहान लहान लेकरं, त्यांचे नैसर्गिक विधी, त्यांना होणारा त्रास, त्यांच्या गळ्यापर्यंतची टाय घालून त्यांना ते म्हणजे लहान अगदी उड्या मारायचं, बागडण्याचं, खेळण्याचं वय असताना त्यांना असं बांधून आणून अगदी म्हणजे सावधान विश्रामच्या ह्याच्यामध्ये 2 वर्षापासून, 3 वर्षापासून, 2.5 वर्षापासून लेकरांना प्रचंड प्रमाणाची हॅरॅसमेंट करायची, लाखो रुपये फीज देऊन पालक अशा शाळेमध्ये मुलांना घालतात. आणि अशा संस्थांचा दावा असतो की मेंदूपासून पूर्ण शरीराचा विकास आम्ही तुमच्या लाखो रुपयात करून देऊ. हे काय मेंदूचा विकास करणार? लहान मुलांचं पूर्ण म्हणजे जे मानसशास्त्र जाणतात, बालमानसशास्त्र जाणतात, ते सांगतात की 8 वर्षापर्यंत मुलं जी काही शिकतात तर हे शिकवणं काहीच नाही आहे. याच्यामध्ये मेंदूपासून शरीरापर्यंतचा विकास करू, मनाचा विकास करू, बुद्धीचा विकास करू, आत्म्याचा विकास करू, तुम्ही फक्त आम्हाला लाखो रुपये द्या.
आता यांची बौद्धिक क्षमता कशी वाढवणार, यांची आकलन क्षमता कशी वाढवणार, याचा काही अभ्यासक्रम या बाल शिक्षणाकडे नसतो. प्री प्रायमरीच्या शाळांना असं काही नाही आहे. भविष्यामध्ये महामानव करायचं एवढंच पालकाचं स्वप्न आहे. आपला प्रत्येकाचा मुलगा हा महामानव झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, जागतिक पातळीवर, ब्रह्मांड पातळीवर त्यानं नाव कमावलं पाहिजे आणि हे नाव कमवण्यासाठी इंग्रजी शाळेत घातलं पाहिजे, अशा प्री प्रायमरी शाळेत घातलं पाहिजे. ही एक माफक अपेक्षा पालकांची तयार झालेली आहे. आणि मग असे भविष्यातल्या मोठी मोठी व्यक्तिमत्व तयार करण्याच्या नादामध्ये आम्ही अशा शाळेमध्ये मुलांना घालतो. आणि मग तिथं काय शिकवलं जातं? इंग्रजी कविता शिकवली जाते, इंग्रजी शब्द शिकवले जातात, इंग्रजी पाढे शिकवले जातात, नाचायला शिकवलं जाते, उड्या मारायला शिकवलं जातं आणि या बालवाडीच्या नावाखाली मुलांना बांधून टाकलं जाते, मुक्त राहता येत नाही. बरं, कविता कोणत्या शिकवल्या जातात? रेन रेन गो अवे, पावसा पावसा लवकर जा. आता इंग्लंडच्या तिथं सूर्य उगवत नाही म्हणून तिथं कधीतरी सारखं पावसाचं वातावरण असतं आणि मग तिथं सारखं ते पाऊस जाण्याची वाट बघतात. सूर्य उगवावा कधीतरी म्हणून सूर्य उगवण्याची, म्हणजे अगदी सूर्य उगवला की लोक उड्या मारतात, आनंदानं रस्त्यावर येऊन नाचतात, हे उगवला सूर्य म्हणून. आता आमच्याकडं परमेश्वराच्या कृपेनं इतके चांगले सीझन आहेत की पावसाळ्यामध्ये आम्ही ये रे ये रे पावसा म्हणतो आणि इथं रेन रेन गो आवे, म्हणजे हे विरोधाभास आहे. इंग्रजी शिकण्याबद्दल कुणाचाच विरोध नाही, पण इंग्रजी भाषेचे शिक्षण घेत असताना इंग्लंडचं कल्चर किंवा पाश्चिमात्याचं कल्चर या लहान मुलांच्या शाळेत असता कामा नये. कसल्याही प्रकारे कॉन्व्हेंटच्या नावाखाली तुम्ही टिकलीच लावून यायचं नाही, तुम्ही हेच करून यायचं नाही, तुम्ही म्हणजे अशा पद्धतीनं नमस्कार नाही करायचा, गुड मॉर्निंगच म्हणायचं, शेक हँडच करायचा. तर हे कल्चर लहान मुलाला देऊन आम्ही हे जसा वर्णसंकर असतो तसा शब्दसंकर व्हायला लागला, भाषासंकर व्हायला लागला आणि मुलांना धड मराठी बोलता येत नाही, इंग्रजी बोलता येत नाही, हिंदी बोलता येत नाही. आणि लहान मुलांची बेसिक जी पायाभरणी आहे ती आमच्याकडं असं म्हणजे प्रॉपर व्हायला पाहिजे, ते होत नाही आहे, सुदृढ पद्धतीनं होत नाही आहे. म्हणून अशा फार प्री प्रायमरी बालवाडी ह्याच्या आकर्षणाकडं पालकांनी जायला नाही पाहिजे. आणि शिक्षण विभागानं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी आणि शिक्षण खात्याने सुद्धा, म्हणजे मी स्वतः त्याच्यामध्ये एक पार्टी म्हणून जनहित याचिका केलेली आहे maharashtra शासनाकडनं प्री प्रायमरीचा कायदा लागू करावा म्हणून. आणि मुंबई उच्च न्यायालय संभाजीनगर खंडपीठ औरंगाबाद या पीठानं ऑर्डर केलेली आहे माझ्या याचिकेमध्ये 2017ला की प्री प्रायमरीचा कायदा लागू करावा. आज गतीला महाराष्ट्रामध्ये कुठेही प्री प्रायमरीचा कायदा कसल्याही प्रकारे लागू झालेला नाही आहे. आपण सगळ्या पालकांनी लहान मुलांच्या बाबतीमध्ये काळजी घेऊन स्वतः लक्ष दिलं पाहिजे, ते काय शिकवतात शाळेमध्ये प्री प्रायमरीच्या हे पाहिलं पाहिजे. aaplamann youtube चॅनलमध्ये आज लहान मुलांचा हा विषय घेऊन मी जो व्हिडिओ बनवला तो जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे संबंधितापर्यंत जाऊन आपल्या मुलांच्या भविष्याचं कल्याण होण्याची दृष्टीनं आपली पावलं पुढे जातील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी aaplamann youtube चॅनलला भेट द्या. नमस्कार.